आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. इज्जत गेल्यामुळं अल्पवयीन मुलीनं विषारी औषध घेऊन आपलं जीवन संपवलंय. तर या प्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल झालाय. पीडित मुलीच्या आईनं घारगाव पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली आहे. तर अत्याचारासाठी मदत करणाऱ्या साथीदारांवर देखील गुन्हा दाखल झालाय. संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या साकूर परिसरातील अल्पवयीन मुलीवर एका दुकानात गुरुवारी 29 फेब्रुवारीला बळजबरीनं अत्याचार झाला. तिच्यावर अत्याचार केला गेला आणि तिची इज्जत गेली. या कारणानं अल्पवयीन मुलीनं विषारी औषध सेवन करून आत्महत्या केली आहे. रविवारी 17 मार्चला घारगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला. साकूर परिसरातील शेतकरी कुटुंबातील 15 वर्ष 8 महिने वय असलेली पीडित मुलगी गुरुवारी 29 फेब्रुवारीला 10वीचं रिसीट काढण्यासाठी साकूर गावात गेली. या दरम्यान आरोपी सौरभ खेमनर यानं तिला बळजबरी करून रुबाब पान शॉपमध्ये तो घेऊन गेला. ती अल्पवयीन आहे हे माहिती असताना देखील तिच्या तोंडाला रुमाल बांधून तिचे हातपाय बांधले. तर आरोपी सौरभ खेमनर अल्पवयीन मुलीला दुकानात घेऊन गेला असता त्याचा साथीदार आरोपी योगेश रामा खेमनर यानं बाहेरून दुकानाचं शटर खाली ओढत कुलूप लावलं. त्याचे इतर साथीदार आरोपी प्रशांत भास्कर खेमनर, आरोपी विकास रामदास गुंड, आरोपी विजय खेमनर यांनी दुकानाबाहेर थांबून देखरेख केली आणि सकाळी 8 ते 11:30 वाजेपर्यंत आरोपी सौरभ याला अल्पवयीन मुलीवर वेळोवेळी अत्याचार करण्यास या मित्रांनी मदत केली. या दरम्यान तेथे आलेल्या व्यक्तीला तू इथे कशाला आलाय, इथून निघून जा असं म्हणून दमबाजी केली. त्यानंतर अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं भेदरलेल्या मुलीनं आपली इज्जत गेली या कारणानं विषारी औषध सेवन करत आत्महत्या केली. या प्रकरणी अल्पवयीन मुलीला धमकी देत बळजबरीनं अत्याचार करणं, अत्याचारास मदत करणं आणि प्रोत्साहन देणं, आत्महत्येस प्रवृत्त करणं, बाललैंगिक अत्याचार अधिनियम पोक्सो अंतर्गत विविध कलमान्वये सौरभ खेमनर आणि योगेश रामा खेमनर दोघेही राहणार हिरेवाडी पोस्ट साकूर, तसेच प्रशांत भास्कर खेमनर राहणार भडांगे वस्ती साकूर, विकास रामदास गुंड राहणार गुंडवस्ती मांडवे बुद्रुक आणि विजय खेमनर राहणार हिरेवाडी साकूर या 5 जणांवर घारगाव पोलिसांमध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष खेडकर हे करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.